आज आपण झटपट आणि कमी साहित्यामध्ये तोंडात विरघळेल एवढी छान आंबा बर्फी कशी बनवायची हे पाहणार आहेत. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आंबा बर्फी बनवण्यासाठी मी गॅसवर एक कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये सगळ्यात अगोदर आपल्याला एक कप आंब्याचा रस घालायचा आहे. आंब्याचा रस बनवताना त्याच्यामध्ये बिलकुल पाणी घालायचं नाही, पाणी न घालताच आंब्याचा रस बनवून घ्यायचा. एक कप आंब्याचा रस घातला की त्याच्यामध्ये अर्धा कप दूध घालायचं आणि अर्धा कप साखर घालायची. मी अर्धा कप साखर घातलेली आहे. तुम्हाला जर बर्फी जास्त गोड आवडत असली तर तुम्ही अजून ह्याच्यामध्ये दोन चमचे साखर घालू शकता. सगळं घातलं की चांगलं असं मिक्स करायचं आहे आणि दहा ते बारा मिनटं मध्यम गॅसवर आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे छान. मध्यम गॅस ठेवायचा आणि त्याला एकसारखं हलवीत राहायचं, बिलकुल सोडायचं नाही. ह्याला जर एकसारखं हलवीत नाही राहिलं तर लगेच कढईच्या बुडाला रस चिटकतो, त्यामुळे ह्याला एकसारखं हलवीत राहायचं. आणि हे पहा, मी मध्यम गॅसवर जवळजवळ सात ते आठ मिनटं आंब्याचा रस शिजवून घेतलेला आहे. आपण याला जसं जसं शिजवीत जातो तसं त्याचा कलर थोडा थोडा बदलत जातो. तर आपल्याला पाहिजे एवढा अजूनपर्यंत आंब्याचा रस आटलेला नाही, तर अजून याला तीन ते चार मिनटं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आपण घातलेला रस आणि दूध आटून थोडंसं कमी झालं पाहिजे. तर हे पहा, मी परत चार मिनटं आंब्याचा रस आटवून घेतलेला आहे आणि आता बऱ्यापैकी रस आटून कमी झालेला आहे, थोडासा घट्टसुद्धा झालेला आहे. इथं आता लगेच त्याच्यामध्ये डेसिकेटेड कोकोनट घालायचं. दोन कप डेसिकेटेड कोकोनट घेतलेलं आहे मी. एक कप आंब्याचा रस, अर्धा कप दूध, अर्धा कप साखर आणि दोन कप डेसिकेटेड कोकोनट, एकदम बरोबर प्रमाण आहे. डेसिकेटेड कोकोनट घातलं की सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. बारीक गॅस करायचा आणि पाच ते सहा मिनटं आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. बारीक गॅस ठेवायचं म्हणजे एकसारखं ह्याला हलवायची गरज नाही, अधूनमधून हलविलं तरीसुद्धा चालेल. तर हे पहा, आम्ही सहा मिनटं छान परतून घेतलेले. तर लगेच आता इथं ह्याच्यामध्ये आपण एक चम्मच तूप घालूया. फक्त एक चम्मच तूप घालायचं, जास्त घालायची गरजसुद्धा नाही. एक चम्मच तुपामध्येच खूप मस्त बर्फी होते, अगदी तोंडात टाकताच बर्फी विरघळेल एवढी बर्फी छान होते. तर हे पहा, मी एक चम्मच तूप घातलेलं आहे. एक चम्मच तूप घालायचं आणि छोट्या चम्मचनी पाव चम्मच वेलची पावडर घालायची. तूप आणि वेलची पावडर घातलं की परत एक वेळा छान मिक्स करून घ्यायचं. आणि असं आपलं आंबा बर्फीचं मिश्रण मस्त असं तयार झालेलं आहे. कलरसुद्धा किती छान आला आहे पहा, खूप मस्त कलर आलेला आहे. आंब्याचा रस बनवताना त्याच्यामध्ये बिलकुल पाणी घालायचं नाही, म्हणजे असं छान कलर येतो आणि खायलासुद्धा छान लागते बर्फी. तर इथं आता लगेच आपण गॅस बंद करूया आणि सगळं मिश्रण एखाद्या ताटात किंवा डब्यात काढून घेऊया. तर बर्फी सेट करण्यासाठी मी असा ट्रे घेतलेला आहे. तुमच्याकडे जर ट्रे नसेल तर एखाद्या ताटामध्ये सुद्धा तुम्ही बर्फी सेट करू शकता.
ट्रेमध्ये बटर पेपर टाकायचा आणि त्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं किंवा बटर पेपर तुम्हाला टाकायचा नसला तरीसुद्धा चालेल. ताटात किंवा डब्यात तुम्ही ज्याच्यात बर्फी सेट करणार आहेत त्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये बर्फी सेट करून घ्यायची. तर हे पहा, मी सगळं मिश्रण ट्रेमध्ये काढून घेतले आणि छान असं एकसारखं करून घेतलेलं आहे. तर ह्याच्यावर आपण थोडेसे पिस्त्याचे काप घालूया. पिस्त्याचे काप घातल्यामुळे बर्फी खूप छान दिसते. तर हे पहा, मी थोडेसे पिस्त्याचे काप घातलेले आहेत. स्पॅच्युलाने थोडेसे दाबून घ्यायचे आणि असं त्याला आता अर्धा तास थंड होऊ द्यायचं. अर्धा तास याच्यावरती झाकण ठेवायचं नाही. बर्फी थोडीशी थंड झाल्यावर त्याच्यावर झाकण ठेवायचं आणि दोन तास बर्फी सेट होऊ द्यायची. हे पहा, मी बर्फी थोडीशी गार झाल्यावर त्याच्यावरती झाकण ठेवलेलं आणि दोन तास बर्फी सेट करून घेतलेली आहे. तर लगेच आपण आता झाकण काढून घेऊया आणि मस्त बर्फी सेट झालेली आहे. तर त्याचे आपण आता पीस कापून घेऊया. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही लहान मोठे पीस त्याचे कापून घ्या. तर बर्फीचे मस्त असे पीस मी कापून घेते. तर थोडेसे मोठालेच पीस मी कापून घेतलेले आहेत, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कापून घ्या. आणि खूप मस्त शेड झालेली आहे बर्फी. बर्फी कापतानाच तुम्हाला अंदाज येत असेल किती छान शेड झालेली आहे. आणि अजूनपर्यंत मी फ्रीजमध्ये एक मिनिटभरसुद्धा ठेवलेली नाही. फ्रीजमध्ये न ठेवताच बर्फी एवढी छान शेड झालेली आहे. आणि हे पहा किती छान बर्फी शेड झालेली आहे आणि खूप मस्त झालेली, कलरसुद्धा किती छान आला आहे पहा. बर्फी कट करून घेतली की एखाद्या डब्यात ठेवायची आणि डब्बा फ्रीजमध्ये ठेवून तुम्ही दहा पंधरा दिवस बर्फी आरामात खाऊ शकता. मुलं एवढ्या दिवस बर्फी ठेवतच नाही, तर एवढी छान बर्फी झालेली आहे स्वादिष्ट, दोन दिवसात एवढी बर्फी संपवून टाकतात. तर हे पहा, आम्ही सगळी बर्फी प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. तुम्हाला एक पीस मी तोडून दाखवते किती छान बर्फी सेट झाली, खूप मस्त झालेली आहे बर्फी. तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा आंबा बर्फी एक वेळा नक्की बनवून बघा आणि कशी झाली कमेंट करून सांगायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा, रेसिपी आवडली तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.